2 3 घे.
हॅलो गाय, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचं रितेश युट्यूब चॅनल मध्ये.
तुम्ही पण आणा, तुम्ही
तर मित्रांनो, आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी आम्ही चालला, नवीन मेंबर येतोय आमचा.
तरी एक गाडी वाढेल परत. मी गेलो तर होईल, एक गाडी वाढेल. नवीन गाडी वाढेल.
काय रे भाऊ, कसं काय आजचं नियोजन कसं काय?
भारी एकदम. आजचं नियोजन असं आहे का गाडी घ्यायची भाऊला ड्रेसिंग
जोश आहे ना आईला ड्रेस, आपली ड्रेसिंग बरोबर आहे का? आता पॉवर बँक समजून घ्या लागते. इकडं मम्मी नाही येत, आई बी काकी की बसल्यात. आम्ही चाललो पुढं. ही बघ कशी करते. चला गायस, कंटिन्यू राहा, बघू आज कोण कोण आहे आणि कोणती गाडी घ्यायची त्या पण बघा. असंच कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
प्रदीप शेठ बाय.
आणायला गेलतो
काय रे बैल आणाला कोणता आरोपी नवीन खरेदी गेलं ते पण नाही लक्षात, काय फायदा नाही आता.
आरोपी जेलमधून आणला डायरेक्ट.
आता दुसरी खरेदी करायला चालला.
चला 100%. चला बघा दाखवतो.
चला चला, काय विषय?
काही नाही.
हा हार घेऊन आलाय मयुरो.
आलं पेढा अरे
पण मयुरो काय विषय नक्की, काय विषय?
विषय अरे काय आहे, कडावला जायचा विचार करतोय, पण बघूया आपण.
जायचा ना,
जायचंय, पण मला थोडस काम आलंय, बघू तरी पण आपण ऍडजस्टमेंट करू.
ट्राय. शर्ट प्याटलाय, प्याटलाय शर्ट.
नाही बॅग
नाईस बॅग.
बॅग आहे ना,
म्हाताऱ्यांची पॅन्ट घातली.
नात करते का? यालाच लागतं. मॅन किरू जाधव जोश मध्ये व्हिडिओ काढताना गडी खुलामला आज. गडीची ड्रेसिंग बिसिंग बघ ना कसले. काय जरसा हा गडी नाही का. अण्णावन आले काय बोलता, काय विषय?
हत्यार घेतोय ना सात.
कसला कसला मस्त आहे ना. अरे दिलं परत पैसे काय रे, परत घेतलं. पण मी काय बोलतो, ए व्हिडिओ नेट काढतो. फुल पण घेतला काय तिथला? थांब गाडी आली. काय फोडतोय का नाही काय समज नाही.
योगच आहे का?
थांब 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 थांब. व
नाही, याला फुटत नाही पेड्यांचा बॉक्स.
काय बोलतो गौरव याला काय?
पेड्यांचा बॉक्स नाही फुटत.
त्यांनी तेव्हा काय घेतला, प्रसाद घेतला का आधीच?
चिकन टेप
अरे काय भाऊ काय करता आता तू?
चिकन टेप लावून ना त्याला पाहिजे.
घाला काय घाल.
घेऊन पालाचा.
कसं वाटतं व्हिडिओ शूट करून?
गरम गरम.
गरम गरम पक्काच गरम झाला ना. वाटावलं बघते.
हा, वापस वापस.
पाणी जास्त टाकते.
नाद करते काय?
ये ना पुचका येऊ. काय बोलतो शेठ?
काय नाही, डबल वारी आले म्हणून भाई मी वाजत नाही.
नाही तर वाटवर लावला असता. फुकट हात बीत बाजला तर. ये थांब, वाजायचा तर गॅस असली तर पटकन.
A few moments later.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत कडाच्या मंदिरात गाडी घेऊन. गाडीवाले कुठे आहेत? माग गाडीवाले येतेच.
मागे
आता आम्ही जातो आतमध्ये. बघू त्यांना किती टाइम लागतो, कारण की ते पेट्रोल टाकीत होतं. तेवढ्यात आम्ही आलो पुढं. ते पकड. गणपती बाप्पा. त्या विषय नाही, गाडी घेतली आता वेली वेली.
फोटो.
बघा, गाडी बिडी आली आपली. पूजा बिजा करून झाली. भाऊ फोडते नारळ, काय विषय नाही. कॅमेरा मॅन खिरू फुल जोशले. आणि काय बोलतो, नुसता हात वरती करतो. सध्या लवकरच व्हिडिओ आणण्याच्या पण मग लवकरच ना ऑर्डर आम्हालाच का दोघांना?
लवकरच व्हिडिओ बनवू आपण. तुम्ही दोघंच मेन आहेत.
हाय मेन आहे बोला, विषय संपला.
बोला आता.
आता घरी आल्याला स्वागत वाढतो. एकच होती का?
हे बघा, गाडी आले आपली इथं.
अरे इथं नाही, कसली खुशी आहेत नाही ऐकत.
कसलं
धर.
Welcome to home.
थांब, बंद कर. थांब, थांब.
या साईड.
1 hour later.
तर कायच आम्ही गाडी बिडी घेऊन घेऊन आलो, सगळं करून आलो. आता किरण भाऊने एक व्हिडिओ बनवायचे म्हणतो दिवाळीची. ते इकडे बघा. अरे काय चालू आहे?
थांब समजू.
समजेल ना टॉपचा विषय. ते एवढी मेहनत केली निघत बस ना. तवाक तवाक दिखा, आप दिखा, एक बार दिखा ना वो करके.
कल थांब, फटाकडी दे, ट्राय करू.
ओ पहिले ट्रायल तर दाखव ना.
देखो थोडा वसू दे.
सगळ्यांनाच नसेल माहित त्या. हा, पण ज्याला माहित ते कमेंट करा. आता तरी कमेंट करा.
दिवाळी झाली.
दिवाळी आले हो. दिवाळी झाली, आम्ही फटाकडे बनवायला घेतले. तरी नाही तिच्या गोल्या घे र. पाला टाकायला घेतलाय फटाकरीचा. सगळ्यांना नसेल माहिती आहे, माहिती आहे त्याला माहिती आहे. ज्याही कुणी बारीकपणे खेळली असली फटाकरी तर ते कमेंट करा. आता आम्ही तर नाही एवढे, आता आमच्या पोरांना करून देऊ आम्ही. आह.
दुसरं बोल बाबा.
जाडी बनानी पडेगी.
नाही, छोटी बनानी पडेल.
छोटी बनानी पडेगी. तो टाईट झाला ना जास्त. हे अरे चिंबारा, आता चिंबारा बघायला ये इकडे. काय विषय? हम्म, खाऊन बघते, खाते तो बघ काय करते. हा, उद्या यायला मस्त सजवा भाऊ. तिकडे साप आहे, साप बघा. या तिकडे गालन जात.
यश पडलं ते कुत्र्यावर गाणं मला.
माझ्या बरोबर झाला आधी, त्या बरोबर झाला ना. रोहन शेट काय खातो? तुला वाटा का नाही? खरेदी मारले. सायकल सायकल चालू घेतले, माझ्या घरात घेतले. काय बोलते काकी? सायकल घेऊन टाक तू आता आणायला.
हो, नवीन घेतले, new add.
यो यो काय कामाचं बघ डॉंग. पण एकदा सायकल उडू का?
जाशील खाली.
तर काय, आम्ही शॉर्ट व्हिडिओ करतो, स्ट्रगल बघा कसा असतो.
टगल.
स्ट्रगल.
टगल.
थोडीफार इंग्लिश पण मारायला लागते, मेहनत आपली मराठी शब्द आहे असं. काय बोलू आता?
एक एक फोड हा का, एक एक टाका, म्हणजे सगळे एकदाच नका टाकू.
आधी एकाने टाका, नंतर एकाने टाका, नंतर एकाने टाका.
थांबा रे, थांबा.
व्हिडिओ चालू कर रे.
थांबा, गाडी जाऊ द्या, वाईट जाईल आपलं.
त्या पण आहे. काय बोलू? अशी कोंबडी उमडी बाहेर हिंडताना दिसत भेटल्या तावडीला मग मेली ना.
ओके.
घे.
थांबा का. वण्याचीच कर.
माझी का नाही बघायचा, इकडे इकडे बघ.
खाली आपटा का.
एक, दोन, तीन.
थांब, थांबा, थांब.
इथे का
यो बघ, यो बॉ मोठा.
आता ही तरतरी.
तो पण सेमच आहे.
<laughs> अरे तसा नव्हतं धरू, मागे येईल आता होणार रे.
हा.
अशी धर, मध्ये धर.
अशी.
दे इकडे, मी फेकतो दे.
अशी.
हा.
धरत नाही, अशी धरायची.
हा, मग तशी धर तू कालची निघते ती.
नक्की तरतरी आहे का ती?
ती कालची पण नाही देतात तरी तशीच धर.
फाटी झालशील. तशीच उपलली असते तर.
मग आताच राहिला असता. घे.
या.